रामकृष्ण हरी. आजच्या या भागामध्ये आपण तुकाराम महाराजांचा सुख पाहता जवापाडे दुःख पर्वता एवढे या अभंगाचे निरूपण थोडक्यात पाहणार आहोत. संत म्हणजे केवळ देवाचे भजन करणारा एक भक्त असतो अशी कल्पना करणं चुकीचं आहे. सुख पाहता जवापाडे दुःख पर्वता एवढे, घरी घरी आठवण मानी संतांचे वचन, नेले रात्रीने ते अर्धे बाळपण ते जरा व्याधे, तुका मने पुढा घाणा जुंती जसी मुळा. संतांच्या हृदयात ईश्वरभक्ती असतेच, पण जीवनाची चिकित्सा करण्याची त्यांची प्रवृत्ती असते. हे जग काय आहे, या जीवनाचा नेमका काय अर्थ असू शकेल इत्यादी गूढ प्रश्नांची ते आपल्या अनुभवाच्या संदर्भात साधक बाधक चर्चा करतात. तुकाराम महाराजांनी जीवनविषयक प्रश्नांची खोल चर्चा आपल्या अभंगातून केली आहे. ते जीवनाचे आणि समाजाचे अभ्यासक होते. या तत्वचिंतक संतांना आपल्या अनुभवाचं सार स्पष्टपणानं मांडलं आहे. तुकोबांच्या डोळ्यादेखत त्यांची पहिली पत्नी, मूल दुष्काळात मरण पावले. वडील भाऊ परागंदा झाले. आई वडिलांचा वियोग झाला. एकेकाळी चांगली चालणारी दुकानदारी दुष्काळामुळं उद्ध्वस्त झाली. गावातील माणसं उपासमारीनं गांजून गेली होती. त्यांच्या जगण्यालाही अर्थ नव्हता आणि मरण्यालाही अर्थ नव्हता. तुकाराम महाराज हे सर्व आपल्या उघड्या डोळ्यांनी मानवी दुःखदैन्याचं चित्र पाहत होते. त्यांना स्वतःलाही आयुष्याबरोबर सतत झगडावं लागलं. त्यात त्यांना अनेक जखमा झाल्या. माणसाच्या आयुष्यातील ही प्रचंड उलथापालथ पाहिल्यानंतर त्यांनी आपल्या अभंगातून एक निष्कर्ष काढला. या जगात सुख जवा इतकं थोडं आहे आणि दुःख मात्र पर्वता एवढं प्रचंड आहे. यासाठी संतांचं वचन मान्य करून ते नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे असं ते म्हणतात. तुकोबा काही निराशावादी नव्हते, पण जवा इतकं सुख असतं आणि पर्वताप्राय दुःख असतं हा त्यांचा विचार सर्वमान्य होण्यासारखा आहे. विज्ञानशास्त्रातल्या शोधांनी अनेक सुखाची साधनं निर्माण केली. रेडिओ आला, TV आला, विमानं आली, घरं एअर कंडिशन झाली, तऱ्हेतऱ्हेची वस्त्रप्रावरणं तयार होऊ लागली, पायातील पादत्राणांपासून शिरस्त्राणापर्यंत क्रांती झाली. पण म्हणून आम्ही सुखी आहोत, आता दुःख उरलं नाही असं मात्र कुणीच म्हणत नाही. उलट दुःख गणित श्रेणीत वाढली. नवनवीन रोग निर्माण झाले. प्रचंड मानसिक तणावाखाली माणूस राहू लागला. सुख साधनं गोळा करूनही सुख, आनंद, उत्साह मनुष्य हरवून बसला. रात्रीच्या झोपेला देखील तो महाग झाला. तिजोरीत पैसा आहे, उंची दागदागिने आहेत, पण मनाला मात्र विवंचनाच्या शेकडो इंगळ्या डसत आहेत.
लोभ आणि क्षोभ, क्रोध आणि मोह या विकारांच्या कात्रीत सापडलेल्या या जगाला सुख कुठून मिळणार? तुकोबांच्या या निष्कर्षात विदारक असं सत्य आहे आणि त्यात अतिशयोक्ती मुळीच नाही. आपल्या या अभंगात ते म्हणतात, 100 वर्षाच्या आयुष्यातला अर्धा भाग साऱ्या रात्री झोपेत जातात. म्हणजे नेले रात्रीने ते अर्धे, बाळपण ते जरा व्याधे. म्हणजेच की आपल्या 100 वर्षाच्या आयुष्यातला अर्धा भाग साऱ्या रात्री काय झाल्यात, झोपेत गेल्यात. बाळपणात काही वर्ष जातात, तारुण्याच्या मस्तीत थोडी जातात आणि उरलेली काही रोगात व म्हातारपणात संपून जातात. जन्म मृत्यूरूपी घाण्याला माणूस पुन्हा पुन्हा झुंपला जातो. आयुष्याचा हा हिशोब अगदी रोखठोकपणे तुकोबांनी मांडलेला आहे. या प्रकारच्या नीरस आणि निराश जीवनात आपल्या पदरात कितीसं सुख पडणार आहे. जवा इतकं सुख मिळवण्यासाठी दुःखाचे पहाड चढून जाण्यात कोणता शहाणपणा आहे, याचा विचार माणसानं गंभीरपणानं केला पाहिजे. संत हा विचार स्थिर बुद्धीने करतात. ते आशावादी नाहीत, निराशावादी नाहीत किंवा पलायनवादीही नाहीत. ते सर्वार्थानं सत्यवादी आहेत. या सत्यशोधनातून त्यांना जे सापडलं ते समाजकल्याणासाठी त्यांनी सडेतोडपणानं सांगून टाकलं. कधीकधी तर जवा इतकंही सुख लाभत नाही, फुलाची पाकळीही पदरात पडत नाही, काटे मात्र नको तितके मिळतात. हे ध्यानात ठेवून संतांनी सांगितलेल्या वाटेनं मनुष्यानं चालत राहण्यात त्यातच खरं कल्याण सामावलेलं आहे. तुकोबा म्हणतात, विफलतेचा सूर सगळेच आवळतात. म्हणजे असा गैरसमज अभंगामुळे होण्याचा संभव आहे, पण ते वैफल्याचे समर्थन करत नाहीत. आयुष्याचं कठोर दर्शन त्यांना घडवायचं आहे. दुःखावर मात करण्यासाठी मनुष्यानं आपली कर्तव्य पार पाडावीत आणि मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण असा आशाप्रेरक संदेश ते आपल्या काव्यातून देतात. आलिया भोगासी असावे सादर असा म्हणणारा संतकवी जीवनाचा चिंतक असून त्याचं सम्यक स्वरूप स्पष्ट करीत आहे. सुख राई एवढं आणि दुःख मात्र पर्वता एवढं या विधानाशी आपण सहमतच आहोत, हीच साऱ्यांची अनुभवकथा. अल्पमती अल्पबुद्धी मी माझ्या प्रयत्नातून ह्याचं निरूपण करण्याचा प्रयत्न केला आहे. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.